केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार 2024 या प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आलं. अमरावतीच्या श्री शिवाजी संस्थेद्वारे दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराचं स्वरूप म्हणजे 5 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र. परंतु पुरस्काराची रक्कम परत करत नितीन गडकरी म्हणाले की मला 5 लाख रुपये पुरस्कारातून मिळाले, त्यात 20 लाख रुपये टाकून मी 25 लाख रुपये देत आहे. ते 25 लाख रुपये 5 शेतकऱ्यांना पुरस्कार म्हणून संस्थेने द्यावेत अशी घोषणा त्यांनी केली. त्यांच्या या निर्णयाचं कौतुक तर झालंच, पण त्यांचं भाषण देखील तुफान गाजलं. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील 2-3 किस्से आवर्जून सांगितले. ब्राह्मण असूनही आपल्याला पंडित का म्हणायचं नाही, आपली मुलं राजकारणात का नाहीत, या संदर्भातील तुम्ही कधी ऐकले नसतील, तुम्हाला नक्की आवडतील असे ते किस्से काय आहेत तेच किस्से जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. समाजातील अस्पृश्यता आणि जातीयवादावर भाष्य करताना नितीन गडकरी यांनी त्यांना दुसऱ्या राज्यात आलेला अनुभव सांगितला. ते म्हणाले, मी उत्तर प्रदेश, बिहार अशा राज्यात जातो. असंच एका कार्यक्रमानिमित्त मी गेलो असताना माझी एंट्री होत असताना आयोजक माझी ओळख करून देत होते की पंडित नितीन गडकरी आए है. तेव्हा मी मनात म्हटलं, साला हे लोक मला पंडित का म्हणत असतील. मी त्यांना बोलावलं आणि विचारलं, ये मेरा पंडित करके नाम क्यों ले रहे हो? त्यावर ते म्हणाले, आपको पता नहीं, पंडित अटल बिहारी के बाद हमारे ब्राह्मणों के दिल में अगर कोई नाम है तो वो नितिन गडकरी जी का. असं म्हटल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो आणि त्यांना सांगितलं की माझं नाव पंडित म्हणून घेऊ नका, मला पटणार नाही ते. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की इतक्या खालच्या पातळीवरचं वातावरण तयार झालंय, पण ते बदलण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. माणूस हा जातीने मोठा नाहीये तर गुणाने मोठा असतो. या समाजातील जातीय अस्पृश्यता, विषमता कायमची नष्ट झाली पाहिजे. कमीत कमी मी तरी माझ्या व्यवहारात ती ठेवत नाही. हीच गोष्ट आपण प्रत्येकाने केली तर हळूहळू ही परिस्थिती बदलेल. पुढे नितीन गडकरी म्हणतात, पण दुसरी एक गोष्ट आवर्जून सांगतो की सर्वसामान्य जनता जातीयवादी नाही तर पुढारी जातीयवादी आहेत आणि हे पुढारी आपल्या स्वार्थासाठी जात उभी करतात. मी लोकसभेत निवडून आलो, पण मी लोकांना सांगितलं होतं की माझ्या हिशोबाने राजकारण चालेल, तुमच्या हिशोबाने नाही. तुम्हाला मत द्यायचे असेल तर द्या, नाही द्यायचं असेल तरी चालेल. जो मत देईल त्याचं काम करेल, जो नाही देईल त्याचंही काम करेल. कारण राजकारण म्हणजे समाजकारण आहे. अर्थात सध्याच्या सामाजिक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आणि नागपुरातील हिंसाचाराची घटना घडली असताना नितीन गडकरींनी केलेल्या या वक्तव्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. आपल्या भाषणात पुढे बोलताना गडकरींनी अजून एक किस्सा सांगितला. 1975 साली ते 11वीत असताना आणीबाणी लागली होती आणि तेव्हा जयप्रकाशजींच्या आवाहनानंतर त्यांचं अभ्यासाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं. त्यांना 52%च मार्क मिळाले. त्यानंतर त्यांच्या दोन्ही मोठ्या बहिणी त्यांना म्हणायच्या की अभ्यास सोडून भलतीकडेच लक्ष घातलंय.
रोज त्यांची काउन्सिलिंग करायच्या. बहिणी, आई सर्वजण सारखं म्हणायचे की नोकरी कर. शेवटी गडकरींनी एके दिवशी चिडून त्यांच्या आईला सांगितलं की मला नोकरी करणारा नाही तर नोकरी देणारा व्हायचंय. पण ते घरच्यांना काही मान्य नव्हतं. अशाने तुझं लग्न कसं होईल, आपल्याकडे उद्योग व्यवसाय करणाऱ्याला कुणी मुलगी देत नाही असं घरचे म्हणायचे आणि ते बरोबरही होतं. जसं आज शेतकऱ्याला मुलगी देताना लोक विचार करतात, पण जिल्हा सहकारी बँकेत एखादा चपराशी असेल तर मुलगा चांगला आहे म्हणतात, कारण समाज व्यवस्थेत तसा बदल झालाय. नितीन गडकरींनी कधी व्यवसाय केला नाही, पण त्यांची मुलं मात्र व्यवसायात यशस्वी झाली आहेत. आपल्या मुलांबद्दल बोलताना त्यांनी एक किस्सा सांगितला. त्यांची मुलं राजकारणात नाहीत, पण सहज एकदा घरी विषय निघाला. नागपूर मध्यचे आमदार प्रवीण दटके त्यांच्या घरी आले आणि गडकरींना म्हणाले की तुमच्या मुलाला युवा मोर्चाचा अध्यक्ष करायचंय. तेव्हा गडकरी म्हणाले, वा, चांगली गोष्ट आहे, पण त्याला अध्यक्ष करण्या अगोदर माझा राजीनामा लिहून घ्या, मग त्याला अध्यक्ष करा. त्यावर आमदार प्रवीण दटके अचंबित होऊन म्हणाले, तुम्ही असं कसं म्हणताय? पण गडकरी म्हणाले, मला ते मान्य नाही, कारण माझा मुलगा म्हणून त्याला राजकारणात स्थान नाहीये. त्याने आपल्या कर्तृत्वानं आपलं स्थान निर्माण करावं, मग त्याला तुम्ही कोणतेही पद द्या. मी राजकारणात शून्यातून काम केले, त्यानेही शून्यातून काम करावं. आमदाराच्या पोटातून आमदार नाही झाला पाहिजे, खासदाराच्या पोटातून खासदार नाही झाला पाहिजे, अशी परखड आणि रोखटोक भूमिका गडकरींनी मांडली आणि आमदार दटके गप्प झाले. नितीन गडकरी भाजप पक्षात असूनही कधी प्रखर हिंदुत्ववादी वाटली नाहीत ना त्यांनी कधी आपल्या घराण्याचं राजकीय अस्तित्व टिकावं म्हणून आपला वारसा पुढे केला आणि त्यांच्या या अशा व्यक्तिमत्वामुळेच ते भाजपसारख्या पक्षात असूनही सर्वांना आपलेसे वाटतात. आता यावर तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या आयुष्यातले हे किस्से तुम्हाला कसे वाटले? आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.